आम्हाला बांधून पाहिजे. या गटाच्यापासून आम्हाला ताप होतोय, डास चावतात.
अच्छा, किती दिवसापासून हे पेंडिंगमध्ये आहे गटर अशी?
आता वर्ष दीड वर्ष झालं पडले.
बरं, ही जी गटर जी पडलेली आहे ह्याची तुम्ही पूर्वकल्पना इथं राहणाऱ्या मेंबरला दिली का किंवा प्रशासकाला?
दिली होती.
मग काय बोलले ते?
हो, करून देतो म्हणजे.
इथं दररोजच्या दररोज गटर साफ करण्यासाठी माणूस येत नाही का?
नाही.
किती दिवसाला माणूस येतो तो?
15 दिवसात, महिन्यातनं माणूस, 6 महिन्यातनं येतो.
6 महिन्यातून माणूस. बरं, कचरा गाडी दररोजच्या दररोज येते का आपल्या गल्लीमध्ये? मग कचरा गाडी येणारला सांगितलं नाही का बाबा आमच्या इथं असं असं आहे, तर तुमचा जर माणूस कोण असेल तर पाठवून वगैरे द्या?
सांगितलं तरी येत नाही ती. रस्त्यावरून तिकडे तिकडे जाते ती, इकडे आतमध्ये येत नाही ती.
आतमध्ये येत नाही ती. अच्छा, मग आता ह्या रस्त्यासंदर्भामध्ये ड्रेनेज 15 दिवसातून एकदा साफ केली जाते?
हां.
दररोजच्या दररोज साफ केली जात नाही. तुटलेली ड्रेनेज सांगून किती दिवस झालं? 1 वर्ष झालं, तरी याच्याकडे कोणी लक्ष दिलं नाही?
नाही दिले. एक दोनदा बोललो आम्ही, पण हो म्हणले.
बरं, मग आता तुम्हाला विकासाच्या दृष्टीनं काय वाटतं?
आम्हाला हे करून द्यावं.
तुम्हाला हे
गटार करून द्यावं हिसा.
बरं.
आणि CCTV camera पाहिजे आम्हाला.
बरं, ह्या गल्लीमध्ये CCTV कॅमेऱ्याची तुम्हाला काय आवश्यकता भासली का असावं असं वाटतं?
ती कधी कोण आलं गेलं आम्हाला माहीत पडत नाही.
म्हणजे तुम्ही भयभीत आहात, तुम्हाला भीती वाटते, बरोबर?
हा. हो.
म्हणजे आपल्या 5 नंबर वॉर्डातली जनता सुरक्षित नाही आहे, बरोबर ना?
हा.
असंच तुमचं मत ना?
हा.
जर तुम्ही CCTV कॅमेऱ्याच्या मागताय म्हणजे प्रोटेक्शन झालं, बरोबर? आपल्या एरियामध्ये पिण्याच्या पाण्याची व्यवस्था नाही, दररोजच्या दररोज नाही आहे असं आम्हाला ऐकवायला मिळतं. काय म्हणणं आहे तुमचं?
2 दिवसाआड पाणी येतं, कधी 3 दिवसाआड येतं. उन्हाळ्यात फक्त 3-4 दिवसाआड येतं.
उन्हाळ्यामध्ये 4 दिवसाआड येतं आणि आत्ता जस्ट नाव पावसाळा झाला आहे.
2 दिवसाआड येतं.
आत्ता 2 दिवसाआड. पावसाळ्यामध्ये किती दिवसाला येत होतं?
पावसाळ्यात रोज मंदिर येतं.
रोज खडूळ पाणी येत होतं का स्वच्छ पाणी येत होतं?
कधी स्वच्छ.
मग पिण्यासाठी काय करत होता तुम्ही?
शोधून पाणी भरतो आम्ही.